नमस्कार मित्रांनो, शुभविवाह मालिकेच्या महा एपिसोडच्या भाग 2मध्ये आपण पाहणार आहोत की आता पौर्णिमा ही हळदीचं उष्ट वाडगं हे भूमीकडे घेऊन येत असते आणि भानुशालीचं वाडगं हे जेव्हा पौर्णिमा घेऊन येत असते तेव्हा तिचा चेहरा खूप पडलेला असतो. त्यानंतर मग आता आकाशला खूपच वाईट वाटत असतं. आकाश हा देवी योगेश्वरीकडे बघत असतो आणि तिला बघतच म्हणतो की देवी योगेश्वरी, काहीतरी कृपा कर, माझ्या भूमीला माझीच उष्टी हळद लागू दे, असा तो देवीकडे प्रार्थना करत असतो. त्याच वेळेला आता इथे देवी योगेश्वरीची कृपादृष्टी ही आकाशवर कायमच असते हे आकाशला माहीत असतं. आकाश म्हणतो की देवी, लवकरच माझ्या भूमीला माझी हळद लागू दे, दुसऱ्या कोणालाही तिची हळद लागू देऊ नकोस, कृपा कर, असं ती म्हणायला लागतो. त्यानंतर आता इथे प्रशांत आणि अथर्व दोघेजणी जोरजोरात ढोल ताशे वाजवत येतात आणि त्याच वेळेला पौर्णिमाच्या हातून हळदीचं उष्टभांडं हे खाली पडतं आणि तीच हळद, उष्टी हळद ही बरोबर जाऊन भूमीच्या गालांना लागते आणि हे पाहिल्यावर सगळ्यांना धक्का बसतो. भूमी मात्र स्वतःच्या गालाला हात लावून बघते तर तिला आकाशची हळद लागलेली असते. या सगळ्यामुळे आता भानुशाली खूपच चिडलेला असतो. भानुशाली म्हणतो की हे सगळं कसं झालं? आणि त्यानंतर मग आता भानुशाली चिडतो आणि म्हणतो की हे काय केलंस तू, मुद्दाम केल्यासारखं झालं हे. तेव्हा मग आता लगेच पौर्णिमा म्हणायला लागते की सॉरी, माझ्या हातून त्या आवाजाने झालं. तेव्हा आता प्रशांत आणि अथर्व म्हणायला लागतात की ते जरा कार्यक्रमात रंगत आणावी म्हणून आम्ही हे सगळं केलं, बाकी काही नाही. तेव्हा लगेच वेदांगी म्हणायला लागते की रंगत कसली, अरे कार्यक्रमाचा नुसता बेरंग करून टाकलाय, काय मजा आहे आता. आकाशला उष्टी हळद जी होती ती मला लागली पाहिजे होती, मग हे सगळं काय केलं तुम्ही? तेव्हा प्रशांत म्हणतो की सॉरी, खरंच माझं चुकलं, हे ढोल ताशे जरा मजासाठी आणले होते. तेव्हा रागिनी सगळं वातावरण थंड करण्याचा प्रयत्न करते. ती म्हणते की जरा शांत व्हा. आता लगेच भानुशालीची जी उष्टी हळद लागलेली असते ती आजी म्हणते की तशीच राहू दे, नाही तर प्रॉब्लेम होईल. नंतर आता भानुशाली खूपच चिडलेला असतो. तो म्हणतो की हे सगळं मला सहन होणार नाही आहे, ही उष्टी हळद माझी भूमीला लागली पाहिजे होती तर या आकाशची कशी काय लागली, मला हे अजिबातच आवडलेलं नाही. आणि या घरामध्ये नेमक्या सगळ्या गोष्टी कशा अशाच घडतायत. काल पण बांगडीच्या बाबतीत तसंच झालं आणि आता पण. मला आता एकच कळतंय की हे सगळं कदाचित असं घडवलं का जातंय. मला आता एकच कळलं की या घरात मी लग्न करू शकत नाही. मी आणि भूमी भूमीच्या घरी लग्न करणार आहोत. चल भूमी, असं म्हणून तो भूमीच्या हाताला धरून तिकडून निघून जात असतो. त्याच वेळेला आता भूमी काहीच न बोलता निघून जात असताना अचानक तिचा हात कोणीतरी येऊन धरतं. त्याच वेळेला आता आकाश मागे असतो. भूमी मागे वळून बघते तर आकाशने भूमीचा हात आता धरलेला असतो. त्याच वेळेला आता ते पाहून भूमीला थक्क व्हायला होतं. आता भानुशाली म्हणतो की आकाश, तू माझ्या बायकोचा का हात धरला आहे, तिचा हात सोड आकाश, असं तो म्हणायला लागतो. त्याच वेळेला मग आता आकाश म्हणतो की एक मिनिट, हे सगळं काय चाललंय, मला हे अजिबात आवडलेलं नाही. तेव्हा मग आता लगेच भानुशाली म्हणतो की म्हणजे? तेव्हा आकाश म्हणतो की म्हणजे आपलं ठरलं होतं ना की लग्न आणि सगळे विधी इथेच पार पडणार आहेत, मग हे ऐन टायमाला कशाला ना चेंजेस? तेव्हा मग लगेच तो म्हणतो की हे बघ, चेंजेस वगैरे काय आहेत ते तू मला विचारू नको, मला हे सगळे अजिबात आवडलेलं नाही, मला या जागेत मुळात लग्नच करायचं नाही आहे. तेव्हा मग आता लगेच आजी म्हणायला लागते की हो पण भानुशाली तुम्हाला कळतंय का, तुम्हाला लग्नाची हळद लागली आहे दोघांना, आता हळदीच्या अंगाने असं घराबाहेर पडायचं नसतं, अपशकून होईल, काहीतरी बाधा होईल. त्यावेळेला आता लगेच अपशकून तर अगोदरच झालेत असं भानुशाली बोलून दाखवतो. तो म्हणतो की हे बघा आजी, जे अपशकून व्हायचे आहेत ना ते होऊन गेलेले आहेत, आता याच्यापुढे काहीच घडू शकत नाही आणखी वाईट. तेव्हा रागिनी म्हणते की हो भानुशाली, अहो लग्नाचे अरेंजमेंट सगळे इथे केलेले आहेत, सगळं इथे ठरलं आहे, मग आता आपण तिथे ऐन टायमाला तुम्ही कसं करणार? तेव्हा आता लगेच तो बोलून दाखवतो की असाल तुम्ही महाजन, पण मी पण यशोधन भानुशाली आहे, एका दिवसात सगळ्या लग्नाची अरेंजमेंट करतो की नाही ते बघा, पण लग्न आमचं ते भूमीच्या माहेरीच होईल. तेव्हा माधवराव म्हणतात की अहो भानुशाली, माझं जरा समजून घ्या, निदान आजीच्या तरी शब्दाला मान देऊन इथे थांबा. तेव्हा लगेच तो म्हणतो की हे बघा बाबा, मी आजीचा पूर्णपणे आदर करतो आणि नतमस्तक आहे, पण नाही, हे लग्न इथे नाही होऊ शकत. तेव्हा लगेच आकाश बोलून दाखवतो की ती तुमची जरी बायको असली तरी माझी मैत्रीण आहे आणि मला माझ्या मैत्रिणीला त्रास झालेला आवडत नाही, कारण मला इतकंच कळतंय की भूमीच्या मनात काय आहे ते तरी जाणून घ्या. तेव्हा तो म्हणतो की जी माझी मर्जी तीच भूमीची मर्जी, माझ्या बोलण्यापलीकडे भूमी जाणार नाही. आता भूमी भानुशालीचा तो चेहरा बघून खूपच अवाक झालेली असते आणि त्याला पाहिल्यावरती तिला धक्काच बसतो. तेव्हा आता लगेच तो म्हणतो की आकाश, माझ्या बायकोचा हात सोड, आणि तो जबरदस्तीने भूमीचा हात सोडायला सांगतो आणि तिथून भूमीला घेऊन जात असतो. आणि हे सगळं भूमी पाहते आणि तिचा चेहरा मात्र बघण्यासारखा झालेला असतो. आकाश मनातच म्हणतो की भूमीच्या चेहऱ्यावरचे तर हावभाव बदललेले आहेत, पण आता नेमकं काय करायचं? तेव्हा इथे पौर्णिमा म्हणायला लागते की आता काय करूया काय आपण? आकाश तर टेन्शनमध्ये आलेला असतो. रागिनी म्हणते की आता हा भानुशाली भूमीला घेऊन गेला, तिकडे लग्न करणार, मग तुमचं लग्न पाहणार तरी कसं ती? आणि रागिनी म्हणायला लागते की मला तर खूपच टेन्शन आहे या गोष्टीचं, सगळं कसं होईल? आकाश, आपण ठरवलं वेगळं आणि घडत आहे काही वेगळंच. तितक्यात आता तिथे अथर्व आणि मानसी असतात आणि प्रशांत देखील असतो. तेव्हा आता आजी म्हणते की आकाश, आता आपण कसं करायचं रे, भूमीला या लग्नापासून कसं थांबवायचं आपण? आकाश म्हणतो की सगळ्यांनी थोडं शांत व्हा, हे बघा, हे जे जसे आपण प्लॅन्स केलेले आहेत ना तसे मी प्लॅन बी पण करून ठेवलेला. जर सिच्युएशन वाईट होत गेली, वर्स्ट होत गेली तर त्याच्यासाठी दुसरा कुठला प्लॅन रेडी करता येईल याचाही विचार मी करून ठेवला आहे. तेव्हा आता लगेच सगळेजण विचारतात की म्हणजे? तेव्हा प्रशांत हा आकाशला बाजूला बसवतो आणि त्याला म्हणतो की हे बघ, आता मी तुला जो काही प्लॅन सांगतोय तो सगळा प्लॅन तू आता रेडी करायचा आहेस.
त्यानंतर मग आता वेदांगी आणि बाकीचे सगळे तो प्लॅन ऐकत असतात. आकाश म्हणतो की हे बघ प्रशांत, तिकडे घरी गेल्यानंतर काय करायचं ते मी तुला सांगतो. आता सगळेजण प्लॅन ऐकत असताना रागिणीला मात्र टेन्शन आलेलं असतं. आता आकाश पुढे नेमकं काय करणार हे सगळेजण बघत राहिलेले असतात. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की मानसी म्हणते की भाऊजी, याचा अर्थ या सगळ्यामुळे त्रास होणार आहे, बरोबर ना? आणि ती या सगळ्याला कन्फेस करेल. तेव्हा आकाश म्हणतो की अगदी बरोबर. आता इथे भूमी ही तिच्या घरी आलेली असते आणि तिच्या डोक्यात आकाशचेच विचार असतात. ती म्हणते की हे सगळं माझ्याबरोबर काय चालू आहे, तिथून आल्यापासून मला का वाईट वाटतंय आणि असं मला का वाटत होतं की आकाशची उष्टी हळद मलाच लागली जावी. त्यानंतर मग आता भूमी आकाशचा फोटो बघते तर हळदीचे आकाशचे फोटो तिच्यापर्यंत आलेले असतात. ती म्हणते की जेव्हापासून तिथून आली आहे असं वाटतंय की काहीतरी माझ्यापासून दुरावलं गेलं आहे, माझ्या बाबतीत असं का घडतंय मला खरंच कळत नाही आहे आणि भानुशालींसोबत लग्न करताना मला आनंद का होत नाही आहे. तितक्यात आता प्रशांत येतो आणि म्हणतो की ताई जरा इथे बस ना, तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे. आणि तो तिला आता खुर्चीवर बसवतो आणि त्यानंतर समोर सेल्फी स्टिक लावून तो आता स्वतःचा मोबाईल तिथे ठेवतो आणि म्हणतो की हे बघ, महाजनांचा घरी आता काय लाईव्ह चाललेलं आहे हे तुला बघायचं आहे का? हे बघ काय चाललेलं आहे ते. आकाश हा वेदांगीसाठी परफॉर्मन्स करतोय. मग त्यावेळेला इथे सगळेजण बसलेले असतात आणि आकाश हा वेदांगीसाठी परफॉर्मन्स करून दाखवत असतो. आणि त्यानंतर मग आता तो किती सांगायचं आहे मला, किती सांगायचं आहे या गाण्यावर गिटार वाजवून स्वतः वेदांगीसाठी गाणे गात असतो. आणि हे सगळं पाहत असताना मात्र भूमीला आता भरून येत आलेलं असतं. आकाश हा तिच्यासाठी हे सगळं इतकं करत आहे, तिच्यासाठी गाणं गात आहे, हे सगळं तिला अगदी न बघवण्यासारखे झालेले असते. भूमीच्या डोक्यामध्ये विचार सुरू असतात की आकाशने हे सगळं माझ्यासाठी केलं तर किती छान होईल. वेदांगी मात्र समोर बसून असते, पण आकाश हा सारखा सारखा समोर बघत असतो जेणेकरून त्याला कळावे की हे गाणे हे फक्त भूमीसाठी आहे. आता मानसी हे सगळं मुद्दामच टाळ्या वाजवून वा आकाश भाऊजी असं ओरडून म्हणत असते. आणि त्याच वेळेला आता इथे प्रशांतचं लक्ष हे भूमीकडे असतं. भूमिताई या सगळ्याला काय रिस्पॉन्ड करते हे तो बघत असतो. आता आकाश हा तिथून उठतो आणि वेदांगीचा हात हातात घेतो आणि तिच्या केसामध्ये गजरा माळतो आणि मग त्यानंतर तो हे सगळं करत असताना भूमीच्या डोळ्यात मात्र पाणी येतं. भूमीला आतून काहीतरी खूप तुटल्यासारखं वाटत असतं. आता आकाश म्हणतो की वेदांगी, मी आज सगळ्यांसमोर तुझं प्रेम तर कन्फेस केलं, पण आज सगळ्यांसमोर मला एक गोष्ट तुला दाखवायची आहे जी आता सगळी आपल्या नात्याची धूळ साफ करून नवीन नातं तयार करेल. आता तो समोर टॅटू दाखवतो तर वेदांगी असतं. त्यानंतर मग भूमीला वाटतं की ते तिचंच नाव आहे. तेव्हा लगेच प्रशांत म्हणतो की किती छान टॅटू काढला आहे ना दादाने वेदांगीच्या नावाचा. तर इथे अथर्व शिट्टी वाजवायला लागतो आणि त्यानंतर भूमीला वेदांगीच्या नावाचा टॅटू दिसल्यामुळे तिला खूपच वाईट वाटतं आणि ती तिकडून आता निघून जाते. आणि त्यानंतर मग आता प्रशांत ती निघून गेल्यानंतर प्लॅन सक्सेसफुल झाला आहे असं तिकडे कळवतो. तर इथे वेदांगी विचार करते की वेदांगी, हे असं सगळं गाणं, हा गजरा आणि हे सगळं टॅटू फक्त भूमीसाठी होतं, तुझ्यासाठी नाही.
तर इथे भूमी ही तयार होत असताना तिने छान नऊवारी नेसलेली असते आणि छान तयार होत असते. पिवळ्या रंगाची नऊवारी नेसून लग्नाच्या विधीसाठी ती तयार झालेली असते. त्याच वेळेला ती विचार करते की हे सगळं माझ्यासोबत काय होत आहे, माझ्या मनात आतून जळजळ का होते, इतकं पाणी प्यायलं तरी बरं वाटत नाही आहे, मन शांत नाही आहे, डोकं थाऱ्यावर नाही, काय होतंय काय मला ना माझं मलाच कळत नाही आहे, हे सगळं असं का घडतंय? लग्नाच्या वेळेपासून जेव्हापासून वेळ जवळ आली आहे तेव्हापासून मला असाच त्रास होतोय. मला काय त्रास होतो ना तो माझा मला समजत नाही आहे. ती नुसती रूममध्ये इथून तिथे करत असते आणि तिला या सगळ्याचा खूपच त्रास होत असतो. ती म्हणते की नाही, हे सगळं थांबवलं पाहिजे भूमी, या सगळ्याचा तुला खूपच त्रास होतोय. तितक्यात निलांबरी येते आणि म्हणते की अगं भूमी, मला कळतंय असं होतं, लग्नाच्या जवळ जेव्हा विधी येतात तेव्हा सगळा त्रास होतो, तुलाच काय मला पण असा त्रास होत होता, पण लग्न झाल्यानंतर सगळं बरोबर होतं. बरं बघ, भानुशालींनी पाठवलंय मंगळसूत्र आहे, 5 तोळ्यांचं आहे, चांगलं घसघशीत आहे. अगं सध्या सोनं म्हणजे 75,000, त्यात घडणावळ म्हणजे चांगला 4-5 लाखांचा ऐवज आहे हा. आणि बायकांना आवडतच ना असं मोठं घसघशीत मंगळसूत्र घालून मिरवायला. त्याच वेळेला ती म्हणते की भानुशाली खरंच खूप चांगले आहेत. नंतर मानसी येते. भूमी म्हणते की अगं मनू, तू इथे काय करतेस? तिथे लग्नाचे सगळे कार्य वगैरे विधी असतील, तू इथे काय करतेस? ती म्हणते की मी तुला भेटायला आली आहे. तेव्हा आता ती म्हणते की अगं ताई, मला तुझ्या चेहऱ्यावर ग्लो वगैरे कुठेच दिसत नाही गं, तुझ्या नव्या नवरीच्या चेहऱ्यावर असतो. मला कळतंय की हे लग्न तू मनापासून नाही करत आहे, मला कळतंय, बाबांना कळतंय, प्रशांतला कळतंय, पण तुला का कळत नाही आहे? या लग्नात तू अजिबात आनंदी नाहीस. तेव्हा भूमी म्हणते की हे बघ मानसी, शांत हो, मी आनंदी आहे. बरं तुला असं का वाटतंय? आणि अगं मानसी, खरंच तू तिकडे जा गं, रागिनी मॅडम आजी तुझी वाट बघत असतील, तुझी मदत हवी असेल ना. ती म्हणते की मी त्यांनीच मला इथे कामाला पाठवलंय, ॲक्च्युली मंगळसूत्र घ्यायचं होतं, आकाश भाऊजीने हे मंगळसूत्र घेतलंय. आता भूमी ते बघते आणि म्हणते की खूप छान आहे गं, नाजूक. तेव्हा ती म्हणते की हे मंगळसूत्र त्यांनी वेदांगीसाठी घेतलंय. आता वेदांगीचं नाव ऐकल्यानंतर मात्र भूमीच्या चेहऱ्यावरचा रंगच उडलेला असतो आणि आकाशच्या चॉईसचं मंगळसूत्र हे भूमीला खूपच जास्त आवडलेलं असतं.
जेव्हा वेदांगीचं नाव मानसी घेते तेव्हा भूमीचा चेहरा अगदी पडून जातो आणि ती कुठल्या तरी गोष्टीचा विचार करू लागते. ती आता हे मंगळसूत्र वेदांगीसाठी आहे हे विचार करूनच खूपच थक्क होऊन जाते आणि तिचा चेहरा लगेच पडतो. पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की एकीकडे आकाश आणि वेदांगी तर दुसरीकडे भूमी आणि भानुशाली यांचं लग्न लागत असतं. तेव्हा मानसी लग्न लागत असताना म्हणते की आकाश भाऊजी प्लीज हे सगळं थांबवा, हे लग्न थांबवा. त्याच वेळेला आता इथे आकाश म्हणतो की हे लग्न भूमीच येऊन थांबवणार. तर इथे भूमी लग्नाचा विधी सुरू असताना तिथेच अंतरपाट सोडते आणि समोर धावत धावत आकाशपर्यंत आलेली असते. आता ती येते आणि म्हणते की आकाश थांब. आणि भूमीला समोर पाहिल्यानंतर आकाशला खूपच आनंद होतो. भूमी येते आणि म्हणते की आकाश प्लीज हे लग्न करू नको, हे लग्न थांबव. आणि त्याच वेळेला आकाशही या सगळ्यामुळे खूप खुश होतो. आता भूमी आणि आकाशचं लग्न कशाप्रकारे पार पडणार हे पाहणं रंजक ठरेल. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.